विधानसभा निवडणूक न लढता ज्याला पाडायचंय त्याला पाडा, ज्याला पाठिंबा द्यायचा आहे त्याला द्या, परंतु निवडून आलेला उमेदवार तुमच्यासोबत मराठा आरक्षणासाठी लढला पाहिजे, एवढा प्रस्ताव समाजासमोर ठेवून जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली. मराठा आरक्षणासाठी महायुती सरकारला सळो की पळो करून सोडणारे मराठा नेते जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचंच हत्यार उपासलं. राज्यातील सरकार स्थापन होताच आपण आंदोलनाची तारीख घोषित करणार असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. यासोबतच यंदा आपण सामूहिक आंदोलन करणार असल्याचंही जरांगे यांनी म्हटलंय. निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर अनेकांकडून जरांगे यांच्यावरती टीका सुद्धा करण्यात आली होती. मराठ्यांची ताकद या निवडणुकीत दिसली असती, परंतु एका जातीवर निवडणूक लढता येत नाही हा मुद्दा पुढे करत जरांगे यांनी राजरत्न आंबेडकर, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू सज्जाद नोमानी यांच्याशी चर्चा करून आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून उमेदवारांची यादी मिळाली नसल्याचं सांगत पुन्हा एकदा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे जरांगे पाटलांच्या या निर्णयावर अनेकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होणार, या नवीन सरकारसमोर जरांगे पाटील नेमकं कसं आव्हान निर्माण करू शकणार याची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. जरांगे यांचा विधानसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय योग्य असल्याचं निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट झालंय. ज्या पद्धतीने महायुती आणि त्यातच स्पेसिफिक भाजपबद्दल बोलायचं झाल्यास त्यांना जेवढं झाडून यश मिळालंय ते बघता जरांगे फॅक्टर फेल गेल्याचं दिसलंय. मराठवाड्यात देखील भाजपला चांगलं यश आलेलं आहे. त्यामुळे निवडणूक लढवून अब्रू घालवण्यापेक्षा न लढता पुन्हा एकदा समाजासाठी आंदोलनाला बसणं जरांगेंच्या पुढील वाटचालीसाठी योग्य ठरतंय. जरांगे यांना पुन्हा एकदा समाजात जाऊन निवडणूक न लढण्यामागच्या भूमिकेमागची भूमिका समजावून सांगावी लागणार आहे. जरांगे निवडणुकीच्या धामधुमीत जवळपास 4000 उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या होत्या. ऐनवेळी निवडणुकीतून माघार घेतल्यानं समाजातील काही घटक त्यांच्यावरती नाराज असल्यानं अशा म्हणजे असं सगळं काही घडलं आणि पुन्हा आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी स्वतःशी त्यांना जोडून त्या लोकांना घ्यावं लागणार आहे. मुद्दा नंबर 2, विधानसभा निवडणूक लागण्यापूर्वी देखील महायुती सरकारने जरांगे यांचे आंदोलन हाताळले. त्यामुळे यापुढेही जरांगे यांच्याशी डील करणं तसेच सरकारला नवं नसेल, परंतु जरांगे मात्र आपली मागणी अधिक जोमानं आणि प्रखरपणे महायुती सरकारकडून मान्य करून त्यांना घ्यावी लागणार आहे. मराठा मतांमुळेच महायुतीला एवढ्या प्रचंड प्रमाणात मतदान झाल्याचा दावा देखील जरांगेंनी केलाय. परंतु तसं असेल तर छगन भुजबळ, खुद्द देवेंद्र फडणवीस हे नेते देखील मोठ्या मताधिक्यानं निवडून आली आहेत. त्यांच्यावर जरांगे वेळोवेळी टीका करत होते. त्यामुळे जरांगे पाटील करत असलेला दावा किती खरा किती खोटा हे आता त्यांनाच सिद्ध करून द्यावं लागणार आहे. त्यामुळे भाजप आणि एकंदरीत महायुतीला झालेलं मतदान हे मराठ्यांमुळेच झाल्याचं नरेटिव्ह जरांगे पाटलांना पेरावं लागणार आहे. मुद्दा नंबर 3, नवीन सरकारच्या कार्यकाळात जरांगे पाटलांना आपल्या आंदोलनाची दिशा नेमकी व स्पष्ट ठेवावी लागणार आहे. जरांगे पाटील आरक्षणाच्या मागणीसाठी वारंवार करत असलेल्या आंदोलनांमुळे त्यांना उपहासाने आंदोलनजीवी असं म्हणू लागलेत. त्यामुळे केवळ आंदोलन नव्हे तर जरांगे पाटलांना त्यातून काही ठोस मागण्या मान्य करून घ्याव्या लागतील. नव्या सरकारच्या सुरुवातीचा कार्यकाळ हा मराठा आंदोलनाच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. शिवाय राज्य विधिमंडळाच्या येत्या हिवाळी अधिवेशनाच्या आत जरांगे पाटलांकडून मराठा आरक्षणाच्या दृष्टीने काहीतरी ठोस पदरी पाडून घ्यावं लागणार आहे. मुद्दा नंबर 4, आधीच्या महायुती सरकारमध्ये खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जरांगे यांचं सख्य होतं. जरांगे पाटील यांच्या सर्वच आंदोलनांना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिशय योग्य पद्धतीने हाताळलं होतं. आता मात्र नव्या सरकारमध्ये मुख्यमंत्रीपदी फडणवीस यांच्या नावाची चर्चा, त्यामुळे जरांगे हे सरकार आणि त्यांच्यामधील दुवा जो आहे तो शोधावा लागणार आहे. सरकारशी संवाद साधण्यासाठी जरांगे पाटलांना समन्वयक शोधावे लागतील, त्यांची आवश्यकता भासणार आहे. त्यामुळे सुरुवातीलाच नवीन सरकारसोबत वितुष्ट निर्माण न होऊ देता चर्चा करून संवादाच्या माध्यमातूनच जरांगे मराठा आरक्षणाचा मुद्दा नव्यानं हाताळू शकतात. मुद्दा नंबर 5, मनोज जरांगे यांना अजून एक काळजी घ्यावी लागेल, ती म्हणजे कोणत्याही नेत्यावर किंवा पक्षावर वैयक्तिक टीका न करता केवळ आरक्षण एके आरक्षण याच मुद्द्यावर जरांगे पाटलांना फोकस ठेवावा लागणार आहे. फडणवीस, छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, प्रवीण दरेकर अशा अनेक नेत्यांना जरांगे पाटलांनी शिंगावर घेतलं होतं. त्यातून जरांगे केवळ एकाच पक्षाच्या नेत्यांना टार्गेट करतात असा गैरसमज निर्माण करण्यात आला होता. त्यामुळे जरांगे पाटलांना आता आरक्षण आंदोलनाचा नव्या अध्यायात स्वतःवर कुठल्याही राजकीय पक्षाचं लेबल न लावून घेता काम करावं लागणार आहे. यातून त्यांच्या अराजकीय चेहऱ्याबाबत लोकांमध्ये विश्वसनीय चेहरा म्हणून वाढण्यास मदत होईल आणि त्यामुळे समाज एक दिलाने पुन्हा एकदा जरांगेंच्या मागे उभा राहू शकतो. अर्थात मनोज जरांगे हे एका दिवसात मोठे झालेले नाहीयेत. या अगोदर त्यांनी मराठा आरक्षणासाठी बरेचसे लढे लढलेत आणि ज्या अर्थी एका व्यक्तीच्या मागे इतक्या मोठ्या प्रमाणावरती समाज उभा राहतो तो व्यक्ती इतक्या सहजासहजी संपू शकत नाही किंवा त्यांचा फॅक्टरही संपू शकत नाही. हो, पण ज्यावेळेस ट्रॅक चुकतो त्यावेळी मात्र मग पुढे जाऊन सगळ्यांनाच आपापली स्टेशन बदलावे लागतात. आता जर जरांगे योग्य ट्रॅकवर येऊन जर आपली लढाई लढणार असतील तर पुन्हा एकदा समाज त्यांच्या मागे उभा राहू शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.